मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी मोठी बातमी. पेन्शनधारकांना पन्नास टक्के ऐवजी सत्तर टक्के पेन्शन मिळणार, वयानुसार पेन्शन वाढणार अशी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओला लाईक करून ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व सहकारी मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, दोन हजार पंचवीस हे वर्ष पेन्शनधारकांसाठी महत्त्वाचे वर्ष असणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पेन्शन नियमामध्ये अनेक मोठे बदल लागू केले जाणार आहेत, ज्यामुळे पेन्शनधारकांची आर्थिक स्थिती तर मजबूत होईलच, पण त्यांची जीवनशैली सुधारण्याच्या दिशेनेही महत्त्वाचे पाऊल ठरतील. EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी सुधारणा, पेन्शन वाढीच्या योजना आणि शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्केवर पेन्शन बहाल करणे यासारख्या अनेक महत्त्वाच्या बाबींवर चर्चा केली जात आहे. पेन्शन हा घटनात्मक अधिकार आहे. मित्रांनो, केरळ उच्च न्यायालयाने नुकतेच एका ऐतिहासिक निकालात स्पष्ट केले आहे की पेन्शन हा घटनात्मक अधिकार आहे आणि तो कोणत्याही सरकारच्या इच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. जीवन प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे पेन्शनधारकांना पेन्शनपासून वंचित ठेवता येणार नाही, असेही न्यायालयाने म्हटले आहे. त्याऐवजी बँक अधिकाऱ्यांना निवृत्तीवेतनधारकांच्या घरी जाऊन जीवन प्रमाणपत्रे पडताळणीसाठी आणि गोळा करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. हा निर्णय विशेषतः आरोग्याच्या कारणामुळे बँकेत जाऊ न शकणाऱ्या वृद्ध पेन्शनधारकांना दिलासा देणारा आहे. EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांना दिलासा. मित्रांनो, एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी लक्षणीय सुधारणा होणार आहे. आता या पेन्शनधारकांना बँकेच्या कोणत्याही शाखेतून पेन्शन काढता येणार आहे. यासाठी पेन्शन प्रणाली अद्ययावत करण्यात आली आहे आणि ती सी पी पी एस मध्ये बदलली आहे. यामुळे पेन्शनधारकांना त्यांच्यासाठी अधिक सोयीस्कर असलेल्या कोणत्याही बँकेतून पेन्शन घेण्याचे स्वातंत्र्य मिळेल. पुढे केंद्र सरकारने सर्व नियुक्तांना एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रणालीमध्ये उच्च निवृत्ती वेतन अर्ज अद्यतनित करण्याचे निर्देश दिलेले आहेत, जेणेकरून पात्र निवृत्ती वेतनधारकांना त्यांचे उच्च निवृत्ती वेतन वेळेवर मिळू शकेल. शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन. मित्रांनो, निवृत्तीनंतरच्या शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन मिळावी अशी निवृत्ती वेतनधारकांची मोठी मागणी आहे. सध्या निवृत्ती वेतनधारकांना केवळ पन्नास टक्के पेन्शन मिळते, जे त्यांच्या निवृत्तीनंतरच्या गरजा पूर्ण करण्यासाठी पुरेसे नाही.
पूर्वी पेन्शनधारकांना सत्तर टक्के पेन्शन मिळत असे, परंतु इंदिरा गांधीच्या सरकारने ते पन्नास टक्केपर्यंत कमी केले. आता या धोरणात सुधारणा करून पेन्शनधारकांना त्यांच्या हक्काचा पूर्ण लाभ मिळावा अशी पेन्शनर्स समाजाची मागणी आहे. वयानुसार पेन्शन वाढ होईल. पहा मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी आणखी एक मोठा प्रस्ताव आहे, ज्या अंतर्गत वयानुसार पेन्शन वाढीची मर्यादा कमी करण्यात यावी. सध्या हा लाभ वयाच्या ऐंशी वर्षानंतर उपलब्ध आहे, ज्यामध्ये पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ केली जाते. हा लाभ वयाच्या पासष्टव्या वर्षापासून लागू व्हावा असा प्रस्ताव पेन्शनर्स सोसायटीने मांडला आहे. या अंतर्गत पेन्शनमध्ये पुढीलप्रमाणे वाढ केली जाईल. पासष्टव्या वर्षी पाच टक्के वाढ, सत्तरव्या वर्षानंतर दहा टक्के वाढ आणि पंच्याहत्तर वर्षात पंधरा टक्के वाढ. या बदलामुळे वृद्ध पेन्शनधारकांना आर्थिक मदत तर मिळेलच, शिवाय त्यांची जीवनशैलीही सुधारेल. या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास वृद्ध पेन्शनधारकांना आर्थिक मदत तर होईलच, शिवाय जगण्याची इच्छाशक्ती वाढेल असा विश्वास पेन्शनर सोसायटीने व्यक्त केला आहे. पेन्शन नियमामधील सुधारणा जे दोन हजार पंचवीस पासून लागू होतील. पहा मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी मोठ्या बदलांचे संकेत आहे. या बदलांमुळे पेन्शनधारकांच्या आर्थिक जीवनात स्थैर्य तर मिळेलच, शिवाय त्यांची जीवनशैलीही सुधारेल. EPS पंच्याण्णव पेन्शनधारकांसाठी नवीन पर्याय, शेवटच्या मूळ वेतनाच्या सत्तर टक्के पेन्शन आणि वयानुसार पेन्शन वाढ यासारख्या सुधारणा पेन्शनधारकांच्या जीवनात नवीन ऊर्जा आणि सुरक्षितता आणतील. या सर्व बदलांमुळे पेन्शनधारकांचे हक्क मजबूत होतील आणि त्यांना चांगले जीवन जगण्याची संधी मिळेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.